गेल्या दोन दिवसापासून संपूर्ण राज्यात आलेल्या चक्रीवादळामुळे खूप प्रमाणात नुकसान झाले असून ठिकठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली असता अनेक नदी नाल्यांना पाणी आले असून नदी नाले तुडुंब वाहत असल्याने दारापूर येथे वृद्ध महिला वाहून गेल्याची घटना समोर आली असता अखेर चार तासानंतर रेस्क्यू पथकाच्या हातात मृतदेह आल्याचे दिसून आले. वृद्ध महिलेने पूर्णा नदी पात्रामध्ये उडी घेतल्याची परिसरात चर्चा होत होती. दारापूर येथील वृद्ध महिला दारापूर नावेड रस्त्यावर असलेल्या पुलावरून वाहून गेली. रेस्क्यू टीमला माहिती मिळताच शोध मोहीम घेतली. अखेर दुपारी दोन वाजताच्या सुमारास रेस्क्यू पथकाला कांता धुर्वे यांचा मृतदेह शोधण्यात यश मिळाले आहे.
मला राजू गवई, आमचे ग्रामपंचायत सदस्य, यांचा फोन आला आणि फोन आल्याबरोबर मी इथं आलो तेव्हा धुर्वे महाराजच्या इथं असं असं घडलं म्हणून. आल्यानंतर मी पाहिलं इथं स्थळ पाहिल्यानंतर मग मी तसंच तहसीलदार साहेबाला फोन केला. फोन केल्यानंतर तहसीलदार साहेबांनी आमच्या तलाठ्याला फोन केला. फोन केल्यानंतर रेस्क्यू ऑपरेशनला त्यांनी कळवलं तिथं कलेक्टर ऑफिसला का बा दारापूर इथं अशी अशी घटना घडली म्हणून. धुर्वे महाराज हे आमच्या इथं दारापूरला गेल्या वीस वर्षापासून एकांतरबुवा मंदिरात इथं वीस वर्षापासून यांचं वास्तव होतं, दोघं पती पत्नी आणि मुलाचं वेगळं घर आहे तिथं दारापूरला. आज सकाळी या घटना, हे दुर्दैवी घटना घडली अशी तर त्यांना ते अस्थमाचा आजार होता. काल सकाळी ते दवाखान्यातून उपचार घेऊन आले आणि ते रात्रभर झोपले नाही. महाराजच्या म्हणण्यानुसार तेव्हा ते रात्रभर झोपले नाही आणि सकाळी स्वच्छासाठी ते बाहेर निघाले. महाराजसुद्धा त्याच्या अगोदर अर्धा तास अगोदर ते स्वच्छ येऊन घरी गेले आणि बा बाई आली नाही आतापर्यंत. मग ते नदीवर इकडे पाहायला आले. पाहायला आले असताना त्यांना ते चपला आणि डबा दिसला. डबा दिसल्याबरोबर त्यांनी राजू गवई यांना फोन करून आम्हाला दोघाईला बोलावलं. मग आम्ही इथं आल्यानंतर आम्ही कोल्हापूर पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन दिली. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांना, तलाठी साहेबांना असं करून आता हे सध्या रेस्क्यू ऑपरेशन आहे. सध्या डेड बॉडी मिळाली नाही आहे. आता कुठं नेमकं कुठं आहे ते हे आता सध्या आता डेड बॉडी मिळाल्यानंतर माहीत पडेल. आता यांचा वर्षापासून त्यांना ते अस्थमाचा आजार आहे, त्याच्यामुळे ते रात्ररात्रभर झोपत नव्हते आणि उपचार सुरू होता. कोल्हापूर पी एच सीचा त्यांचा ट्रीटमेंट चालू होता मेडिकल ऑफिसरचा. त्याच्यामुळे ते आता नेमकं कशामुळे ते दुर्दैवी घटना घडली आता हे सांगू शकत नाही आपण. ते त्यांच्याच सोबत गेलेलं आहे. ते आता जे काही गूढ होतं त्यांचं, जे गुप्त होतं ते त्यांच्यासोबतच गेलं. आता ते कोणाला त्यांना पण माहीत नाही. तेव्हा.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.